नमस्कार मित्रांनो, इंदूरच्या एका जुन्या परिसरात सूरज नावाचा 19 वर्षाचा मुलगा त्याच्या आई-वडिलांसह आणि धाकट्या बहिणीसोबत राहत होता. त्याचे वडील एका खाजगी कारखान्यात मजूर म्हणून काम करायचे आणि त्याची आई घरी पापड बनवून विकत असे. त्याच्या मर्यादित उत्पन्नातही सूरजचे शिक्षणाचे स्वप्न अधुरे होते. सरकारी अभियंता होण्याचे त्याचे स्वप्न होते, पण परिस्थिती त्याच्या मार्गात आली. सकाळी सूरज वर्तमानपत्रे देत असे, वाटप करत असे. नंतर कॉलेजला जात असे. दुपारी तो मुलांना शिकवत असे आणि रात्री तो त्याच्या आईला पापड लाटण्यास, सुकवण्यास मदत करत असे आणि सर्वजण झोपी गेल्यानंतरच सूरज त्याचा अभ्यास सुरू करायचा. एके दिवशी त्याच्या आयुष्यात मोठी वळण आली. त्याच्या वडिलाचा कारखाना अचानक बंद पडला आणि उत्पन्नाचा एकमेव स्रोत नष्ट झाला. आता सूरजला उदरनिर्वाहासाठी वर्तमानपत्रासह भाज्या विकाव्या लागत होत्या. त्याचा मित्र विक्रांत म्हणाला, "भाऊ, हे स्वप्न सोडून दे. एवढ्या ओझ्याने कोण शिक्षण घेतो?" सूरज गप्प राहिला, पण तो खूप तुटला होता. दुसऱ्या दिवशी एकही शब्द न बोलता तो जवळच्या डोंगरी मंदिरात गेला. मंदिराच्या मागे एक वृद्ध संत एकटाच बसला होता. शांत चेहरा, वाकलेली पाठ आणि खोल डोळे. सूरज त्याच्या शेजारी बसला आणि अचानक मोठ्याने रडू लागला. "बाबा, मी खूप थकलो आहे. मी आणखीन किती सहन करू शकतो? मी खूप कष्ट करतो, पण परिस्थिती आणखीन बिकट होत जाते. मला बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नाही." महात्मा हसले आणि म्हणाले, "बेटा, तू माझ्यासाठी एक काम करशील का?" सूरजने आपले अश्रू पुसले आणि म्हणाला, "हो बाबा." महात्मा म्हणाले, "तुम्हाला पुढील 10 दिवस या टेकडीवरील त्या जुन्या आंब्याच्या झाडावर दररोज कबुतराचे घरटे तोडून टाकावे लागेल. तुम्हाला एवढेच करायचे आहे. कोणताही प्रश्न विचारले जाणार नाहीत." सूरज घाबरला. "मला कबुतराचे घरटे तोडायचे आहे का?" पण महात्मा फक्त हसले आणि डोके हलवले, जणू काही म्हणत होते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कर. सूरज शांतपणे निघून गेला. पहिल्या दिवशी तो झाडाकडे गेला. कबूतर फांद्यामध्ये एक एक करून त्याचे घरटे बांधत होता. सूरजने घरटे तोडले. त्याला खूप वाईट वाटले. फक्त सावली शोधणाऱ्या पक्ष्यांचे घरटे उद्ध्वस्त करून सूरजचा आत्मा थरथर कापला. दुसऱ्या दिवशी कबूतर पुन्हा तेच काम करत होता. नवीन पेंढे घालत होता. सूरज पुन्हा घरटे फाडत होता. दररोज तोच काम करत होता आणि दररोज त्याला आत एक विचित्र अपराधीपणाची भावना वाटत होती. पण त्याने एकही प्रश्न विचारला नाही, कारण त्याला माहीत होते की महात्मा काहीतरी समजावून सांगू इच्छितात. 10व्या दिवशी कबुतराने पुन्हा त्याचे घरटे बांधले होते. सूरज ते नष्ट करण्यासाठी हात पुढे करत होता. मग तो स्वतःला थांबवत होता. तो गेला आणि गेला. तो महात्मांकडे परत आला आणि म्हणाला, "बाबा, मला समजत नाहीये. मी दररोज त्याचे घर पाडत होतो, पण तो दररोज ते पुन्हा बांधत होता. मला दररोज वाईट वाटत होते, पण तुम्ही मला सांगितल्यामुळे मी ते केले. आता मला त्याचा अर्थ सांगा." महात्मा एक दीर्घ श्वास घेत म्हणाले, "हा माझा पहिला धडा आहे. सतत कठोर परिश्रम करणे म्हणजे फक्त काम करणे नाही, तर प्रत्येक अपयशानंतर नव्याने सुरुवात करणे. कबुतराला माहीत आहे की त्याचे घरटे कोसळू शकते, तरीही तो दररोज नवीन आशेने पेंढे जोडतो. विश्वास आहे की ज्या दिवशी दुसरी व्यक्ती हार मानेल, त्याचे घरटे वाचेल. बेटा, जग असेच आहे. परिस्थिती वारंवार तुमच्या स्वप्नांना चिरडून टाकेल, पण जर तुम्ही दररोज कबुतरासारखे पुन्हा उठलात, तर एक दिवस तुमच्या स्वप्नांचे घर बांधले जाईल. सूरज शांत होता, पण त्याचा चेहरा शांत होता, जणू काही गाठ सुटली आहे. मग महात्मा म्हणाले, "आणि दुसरे म्हणजे जेव्हा तुम्ही भाजीपाला विकता, दिवसरात्र उदरनिर्वाहासाठी संघर्ष करता, तेव्हाचा काळ हे देखील निघून जाईल. वेळ कधीच सारखा नसतो. बेटा, आज तुम्ही संघर्ष करत आहात, पण जर तुम्ही पुढे जात राहिलात, तर उद्या तोच काळ तुम्हाला सलाम करेल. फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा.
सतत मेहनत करत राहा आणि पराभवाचा सामना करा. वाईट काळ देखील कायमचा टिकत नाही आणि त्याच दिवशी तुम्ही स्वतःचे आयुष्य बदलता. तर हा व्हिडिओ बनवताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.